दक्षिण सोलापूरमध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटात राजकीय वातावरण तापले आहे. ऐन मतदानाच्या दिवशी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी अपक्ष धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिला. त्यामुळे शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. दक्षिण सोलापूरमधून ठाकरेंच्या शिवसेनेने अमर पाटील यांना उमेदवारी दिली, मात्र महाविकास आघाडीचा धर्म न पाळता प्रणिती यांनी काडादी यांना सपोर्ट केल्याने शिवसैनिकांनी त्यांच्या फोटोवर चपला मारत निषेध व्यक्त केला. शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी प्रणिती यांचा एकेरी उल्लेख करत चांगलाच समाचार घेतला. प्रणिती शिंदे गद्दार आहे, तिला लाज लज्जा नाही. प्रणिती शिंदेची महाविकास आघाडीतून हकालपट्टी करावी अशी मागणी कोळी यांनी केली. कोळी म्हणाले, गद्दार प्रणिती शिंदेने सोलापुरातील शिवसैनिकांचा घात केला आहे. महाविकास आघाडीचा धर्म प्रणिती शिंदेने पाळला नाही, त्यामुळे गद्दार प्रणिती शिंदेची महाविकास आघाडीतून हकालपट्टी करावी. तिची हकालपट्टी केली नाही तर काँग्रेसने खासदारकी रद्द करायलाच हवी. प्रणिती शिंदेला लाज लज्जा असायला हवी होती. शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली, अशी संतप्त प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
गद्दार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केला आहे. त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही, म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे, ताबडतोब ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. नुसती ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी नाही, तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब. अहो, हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते. अहो, शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली. अहो, आमचे उद्धव साहेब आजारी असताना ह्यांनी उद्धव साहेबाचं बूट पुसायचं काम केलं, बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी. आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील प्रणिती शिंदेसाठी सभा घेतली. तिला एवढी देखील जाण राहिली नाही, हिला अक्कलच नाही मुळात. ही बेअकली माणसं आहेत, ही गद्दार आहे ती. कारण या प्रणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे, भाजपची हात मिळवणी केलेली आहे, म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली, म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही, आमचा उमेदवार तर निवडून येणारच, त्यात वादच नाही. मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे, या काँग्रेसवाल्याला जवाय तवा ह्याला ठेचून काढलं पाहिजे. यांना आपण सहनशीलता घेतली, ह्यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय. ए, तुम्हाला सांगतोय प्रणिती शिंदे, तुलाच काय तुझ्या बापाला देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.